कोपरगाव शहरात प्रथमच होणार श्री विष्णू महापुराण कथा. कोपरगाव शहरातील भव्य दिव्य अशा श्री साईगाव पालखी सोहळ्यास मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर प्रारंभ होत असून श्री साईगाव पालखी सोहळा आयोजक मुंबादेवी तरुण मंडळ कोपरगावच्या वतीने श्रीरामनवमी उत्सवानिमित्ताने शहरातील संत ज्ञानेश्वर नगरी, तहसील कचेरी मैदान, कोपरगाव या ठिकाणी मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 ते 16 एप्रिल 2024 या कालावधीत सायंकाळी 7 वाजता कथाकार हरिभक्त परायण चारुदत्त महाराज आफळे, पुणे यांच्या सुश्राव्य वाणीतून श्री विष्णू महापुराण कथा होणार आहे. तरी शहरासह तालुक्यातील साईभक्त नागरिकांनी प्रथमच होणाऱ्या श्री विष्णू महापुराण कथा श्रवणाचा लाभ घ्यावा, असे आवाहन श्री साईगाव पालखी सोहळा आयोजक मुंबादेवी तरुण मंडळ कोपरगाव तसेच कथाकार हरिभक्त परायण चारुदत्त महाराज आफळे, पुणे यांनी केले आहे.
नमस्कार, मी कीर्तनकार चारुदत्त गोविंद स्वामी आफळे. यासाठी आज व्हिडिओ करतोय की या 9 एप्रिलला जो गुढीपाडवा येणार आहे, तिथपासून ते 16 दिनांकापर्यंत आपल्या कोपरगावमध्ये, म्हणजे दक्षिण वाहिनी गोदावरी, त्या गंगेच्या किनारी सुंदर असं विष्णू पुराण मी सादर करणार आहे. तेव्हा या विष्णू पुराणामध्ये अनेक पुराणं ऐकल्याचा अत्यंत मोठा आनंद आणि त्याचबरोबर अत्यंत पुण्य संपादन करण्यासाठी आपल्या सगळ्यांना आमंत्रित करायला या ठिकाणी मी व्हिडिओ करतोय. कोपरगावमध्ये ज्ञानेश्वर नगरी आणि तहसील कचेरी मैदान या ठिकाणी हा विष्णू पुराणाचा महोत्सव होणार आहे. तेव्हा आग्रहाने आपल्या सगळ्या आप्तेष्टांसह या ठिकाणी जरूर या आणि या विष्णू पुराणाचा मनसोक्त आनंद घ्या. पांडुरंग हरी वासुदेव.